आता एक बातमी येते जालना जिल्ह्यातून. बस पलटी होऊन अपघात झाल्याची घटना जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात घडली आहे. स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे बस चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस पलटी झाली आहे. जाफराबाद तालुक्यातील कोळेगाव या ठिकाणी ही घटना घडली असून या अपघातात कुठल्याही प्रकारे जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळतीये. जाफराबाद तालुक्यातील जाफराबाद आगाराची बस सकाळी साडेसात वाजता कोळेगाव गावाजवळ स्टेअरिंग रॉड तुटल्याने बसचा ताबा सुटला आणि बस थेट पंचवीस ते तीस फूट खोल रोडच्या खालील भागात जाऊन पलटी झाली. या थरारक घटनेत बसच्या वरचा भाग चक्काचूर झाल्याचं दिसून येत आहे. तर रोडच्या एवढ्या उंचीवरून बस खाली पलटी होऊन झालेल्या या थरारक घटनेत सर्व प्रवासी, चालक, वाहक सुखरूप बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मदत केली आहे आणि त्यांना बाहेर काढलंय. बारा प्रवासी बसलेले होते, यात वृद्धांचाही समावेश होता. किरकोळ जखमी आणि हातापायाला मार लागलेले प्रवासी यांना स्थानिक नागरिक, महिला, पुरुष आणि रस्त्यानं प्रवास करणाऱ्या व्यक्तींनी जखमींना सुखरूप बाहेर काढलंय. सर्व जखमी झालेल्या प्रवासी व्यक्तींना घटनास्थळावरून चिखली येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एस टी महामंडळाचा भोंगळ कारभार तसेच भंगार खटारा गाड्या या जाफराबाद आगारात पाहायला मिळत आहेत. परिवहन मंत्री यांनी याकडे लक्ष देत किमान प्रवासी, चालक, वाहक यांच्या जीवाची पर्वा करावी, दर्जेदार बस गाड्या जाफराबाद डेपोला मिळाव्यात अशी मागणी प्रवासी करतायत. प्रतिनिधी Anil Jadhav, news today twenty four, Jafrabad, Jalna.